सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या हिवाळी सत्र परीक्षा दोन हजार पंचवीस म्हणजेच ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या जे काही परीक्षा होणार आहे, तर या परीक्षेचं वेळापत्रक कधी जाहीर होईल, परीक्षा कधीपासून सुरुवात होतील, तसेच काही महत्त्वाचे डिसिजन याबाबत आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. सगळ्यात प्रथम विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की सध्या दिवाळी चालू आहे आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाला दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत सुट्टी देण्यात आलेली आहे. सव्वीस ऑक्टोबर रोजी रविवार आहे, त्याच्यामुळं विद्यापीठाला देखील त्यावेळेस सुट्टी आहे. सत्तावीस ऑक्टोबरपासून विद्यापीठाचं जे काही कामकाज आहे ते सुरळीत चालणार आहे. त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या जे काही परीक्षा हिवाळी सत्राच्या आयोजित करण्यात आलेल्या आहे, तर या परीक्षा टप्प्याटप्प्यानं सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरुवात होणार आहे. ओके, त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष, तृतीय वर्षाचे असतील तर B A, B Com, B S C, B S C computer science, B B A, B C A, ज्या ए I C T ईचे फर्स्ट इयरचे विद्यार्थी सोडून सेकंड आणि थर्ड इयरचे बाकीचे जे काही विद्यार्थी आहे यांच्या देखील परीक्षा जे काही आहे त्या सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून टप्प्याटप्प्याने सुरुवात होणार आहे. तर या परीक्षेचं सर्वसाधारण वेळापत्रक तुम्हाला माहिती आहे की परीक्षेपूर्वी किमान एकवीस दिवस अगोदर जाहीर करणं अपेक्षित असतं. त्या अनुषंगाने या सर्व परीक्षांचं वेळापत्रक हे साधारणतः तीस ऑक्टोबरपर्यंत जाहीर होण्याची शक्यता आहे. ओके, ही पहिली महत्त्वाची गोष्ट आहे. जे जे लवकर वेळापत्रक जाहीर होतील ते आपणापर्यंत टेलिग्राम चॅनलमार्फत आपल्याला दिले जातील. आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलला देखील आपण फॉलो करा किंवा त्याच्यामध्ये सहभागी व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. जे विद्यार्थी M A, M Com, M S सीचे असणार आहे किंवा पी जीचे विद्यार्थी आहे, तर या विद्यार्थ्यांच्या परीक्षा या सव्वीस नोव्हेंबरच्या पुढे चालू होणार आहे. त्यामुळं अशा विद्यार्थ्यांनी देखील काळजीपूर्वक पद्धतीने परीक्षेची तयारी केली पाहिजे. त्यांचे देखील परीक्षेचे वेळापत्रक नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत येण्याची शक्यता आहे. जे जे वेळापत्रक लवकर येतील ते आपणापर्यंत हे निश्चित दिले जातील. ओके, तर तुम्हाला निश्चित कळलं असेल की परीक्षा कधीपासून सुरुवात होणार आहे आणि त्याच्यामध्ये परीक्षेचं वेळापत्रक कधीपासून होणार आहे. त्यामध्ये आता जे काही वेळापत्रक येतील ते रेग्युलर आणि बॅकलॉग अशा दोन्ही विद्यार्थ्यांसाठी येणार आहेत. ओके, आणखीन एक काही महत्त्वाची डिसिजन मी तुम्हाला सांगणार आहे. काही विद्यार्थी non N E P to N E पीमध्ये आहे, म्हणजे प्रथम वर्ष या विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे, एकोणावीस पॅटर्नमध्ये आहे आणि सेकंड इयर आता दोन हजार वीस किंवा ज्याला आपण दोन हजार चोवीस एन ई पी पॅटर्नमध्ये आहे, तर या विद्यार्थ्यांचा डिसिजन देखील अद्याप पेंडिंग आहे. त्या बाबतीतही लवकर विद्यापीठ निर्णय घेऊ शकतं आणि ते सेपरेट परिपत्रक काढतील अशी अपेक्षा आहे. त्यानंतर त्यांना परीक्षा फॉर्म भरण्यासाठी काही ठराविक मुदत विद्यापीठामार्फत देण्याची शक्यता आहे. ओके, त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा डिसिजन आहे ते म्हणजे डायरेक्ट सेकंड इयरचे जे काही विद्यार्थी आहे तर त्यांच्या परीक्षेचे फॉर्म कसे भरायचे किंवा त्या संदर्भात देखील विद्यापीठ निर्णय घेणार आहे. त्या बाबतीतलं सेपरेट परिपत्रक विद्यार्थी पाठवणार, विद्यापीठामार्फत पाठवलं जाणार आहे. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा डिसिजन जो काही आहे तो म्हणजे पी आर एन एक्सपायर झालेल्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत तर ऑलरेडी विद्यापीठ या बाबतीत सकारात्मकता आहे असा निर्णय त्यांनी या अगोदरच्या व्हिडिओच्या मा किंवा या अगोदरच्या परिपत्रकाच्या माध्यमातून त्यांनी दिलेला आहे. त्यांनी सेपरेट सांगितलेलं आहे की तीस ऑक्टोबरपर्यंत काय होणार आहे या बाबतीतले परिपत्रक आम्ही निदर्शित करू आणि विद्यार्थ्यांकडे संपूर्णतः डेटा आहे. म्हणजे विद्यापीठाकडे ज्या ज्या विद्यार्थ्यांचा पी आर एन ब्लॉक झालेला आहे असा सर्व डेटा आहे. आणि विद्यापीठाने पण सांगितलेलं आहे की तुम्ही जे काही बाकी समाज माध्यमाद्वारे किंवा इतर कोणत्याही व्यक्तींवरती तुम्ही विश्वास ठेवू नका. विद्यापीठामार्फत अधिकृत परिपत्रक काढलं जाईल, त्या परिपत्रकानुसारच तुम्ही पुढचा डिसिजन घ्यायचा आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. विद्यापीठाने पी आर एनच्या बाबतीत कोणत्याही एका व्यक्तीची किंवा कोणाची संघटनेची किंवा कोणत्याही एखाद्या व्यक्तीची नियुक्ती करून दिलेली नाही की आम्ही त्या व्यक्तीमार्फत तुम्हाला पी आर एन अनब्लॉक करून देऊ वगैरे, असं काही विद्यापीठामार्फत करून देण्यात आलेलं नाही आहे. त्याच्यामुळं असे जे काही महत्त्वाचे डिसिजन आहे, ओके, तर त्या सर्व डिसिजनबाबत विद्यापीठ सकारात्मक आहे. तुम्ही विद्यार्थ्यांनी परीक्षेकडे लक्ष द्या. परीक्षेकडे आपण काय केलं पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, लक्ष दिलं पाहिजे. प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चन पेपर आपण सॉल्व्ह केला गेला पाहिजे आणि येणारा जे काही परीक्षेचं स्वरूप आहे त्यानुसार आपण परीक्षेचा अभ्यास केला पाहिजे. एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की तुम्हाला arts faculty, science faculty, commerce faculty, management faculty, engineering faculty यांच्या परीक्षा कधीपासून सुरुवात होणार आहे या बाबतीत सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तुम्ही ते व्हिडिओ काळजीपूर्वक पद्धतीने बघा. विद्यापीठामार्फत दोनशे एकोणचाळीसपेक्षा जास्त अभ्यासक्रम हे चालवले जातात, त्यामुळे सगळ्याच अभ्यासक्रमाच्या नाव आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेणं शक्य होत नाही. त्यामुळं आपण कोणत्या अभ्यासक्रमाच्या परीक्षा कधी चालू होतील तर एक्झॅक्ट डेट मी त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्या व्हिडिओची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मी पुन्हा हायलाईट सांगतो, non N E P to N E P, direct second year चे विद्यार्थी किंवा डायरेक्ट सेकंड इयर ॲडमिशन झालेले विद्यार्थी किंवा पी आर एनच्या बाबतीतले जे काही विद्यार्थी आहे यांच्या बाबतीतलं सेपरेट परिपत्रक विद्यापीठ तीस ऑक्टोबरच्या आत काढण्याची शक्यता आहे. त्यानुसार तुम्हाला पुढे परीक्षा फॉर्म भरण्यासाठी ठराविक मुदत दिली जाणार आहे. विद्यापीठाच्या परीक्षा या सतरा नोव्हेंबरपासून टप्प्याटप्प्याने सुरुवात होणार आहे. पी जीच्या परीक्षा या सव्वीस अकरापासून सुरुवात होतील. पी जीचे प्रॅक्टिकल जे काही आहे M A, M com, M S सीचे प्रॅक्टिकल किंवा प्रोजेक्ट रिपोर्ट व्हायवा या सतरा नोव्हेंबर ते बावीस किंवा पंचवीस नोव्हेंबरच्या दरम्यान विद्यापीठाने घ्यायला लावलेले आहे. त्यामुळं सगळ्या जणांनी काळजीपूर्वक पद्धतीने त्या परीक्षेची पण तयारी तुम्ही करायला हवी. बाकीच्या वर्गांच्या प्रॅक्टिकलच्या एक्झाम ऑलरेडी झालेल्या आहे. बाकीच्या परीक्षेचे जे काही टाईमटेबल आहे हे सर्व तीस ऑक्टोबरपर्यंत येतील. परीक्षा या सतरा नोव्हेंबरपासून टप्प्याटप्प्याने स्टार्ट होतील. त्याच्यातल्या त्याच्यात मी या बाबतीत अद्याप क्लॅरिटी देऊ शकत नाही की फर्स्ट इयरच्या रेग्युलरच्या परीक्षा विद्यापीठ कंडक्ट करणार आहे हे डेफिनेटली आहे, पण त्याच्या बॅकलॉगच्या परीक्षा, एकोणावीस पॅटर्नच्या परीक्षा विद्यापीठ कंडक्ट करेल का कॉलेज कंडक्ट करेल या बाबतीत सेपरेट व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देण्यात येणार आहे. पण तुम्हाला बाकीच्या वर्गांच्या क्वेश्चन पेपरचे पॅटर्न, प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चन पेपरचे लिंक, गुगल ड्राईव्हची लिंक ह्या सर्व आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला भेटेल. म्हणून डिस्क्रिप्शन बॉक्सच्या व्हिडिओ बघायला घाबरू नका किंवा त्यामध त्याच्यातल्या जे काही व्हिडिओ आहे त्या काळजीपूर्वक पद्धतीने बघा आणि पुन्हा विचारू नका की आमच्या परीक्षा कधी होणार आहे. त्याकरता संपूर्णतः व्हिडिओ बघा, संपूर्णतः महत्त्वाची माहिती दिलेली आहे. पी आर एन बाबतीतले देखील सेपरेट परिपत्रकाचे एक व्हिडिओ केलेला आहे, तो देखील काळजीपूर्वक बघा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच परीक्षेबाबत अद्ययावत माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. टेक केअर. जय हिंद. धन्यवाद.